झालं चालू हळदी कुंकू आणि हळदी कुंकूलाच निघाले. आता चार ते साडेचार झालेत. आज आहे दोन ठिकाणचं, एका ठिकाणी आहे जावा जावांचं आणि एका ठिकाणी आहे एकाच ठिकाणचं आहे सीमाच्या इथलं, आणि दोन ठिकाणी जायचं आहे. आज थ्रेडिंग पण करायची आणि हळदी कुंकू पण घ्यायचं आहे. दोन ठिकाणचं घ्यायचं आहे हळदी कुंकू. झालं, आता निघायचंय. हे आहे घर, दोन मजली आहे. इथं आहे हळदी कुंकू. आले मी आता इथे आणि पहा आता रांगोळी पण छान काढली, छोट्याच मुलीने काढली राधिकाने. आता आतलं पण डेकोरेशन पाहायचं आहे आपल्याला, कसं फंक्शन केलंय कसं नाही. आली मी हळदी कुंकाच्या ठिकाणी. पहा आता इथं कसं मस्त डेकोरेशन ते केलेलं आहे. तिघींमध्ये आहे हळदी कुंकू आणि सेम सेम साड्या पण घातल्या त्यांनी. ह्या हळदी कुंकू द्यायला आणि यांनी सगळं बाकीचं करतायत. सविता आणि वृंदावनी जावा आहेत माझ्या. मी म्हणलं होतं ना मग तिकडे जायचं हळदी कुंकाला, मी इथं आलेली आहे. मुलींचं पण सेम सेम गेटअप पहा, आरोही आणि राधिका. ही लहानी खूप बोलकी पण शांत शांत का झाली का एवढी? आणि हा छोटा भैया आगाव, आगाव नाही, काय नाव आहे तुझं सांगायचं आता? नाव सांग.
प्रथमेश केशव मसने.
अरे हात खाली आहे. काय?
प्रथमेश केशव मसने.
Prathamesh Keshav Keshav Masne. Right right, मलाच येत नाहीये. ही आहे राधिका. राधिकानं पहा किती सुंदर रांगोळी काढली आणि खूप छोटी आहे राधिका, तिने किती मस्त रांगोळी काढली. हळदी कुंकाचं थीम तयार केलेली आहे, रांगोळी मस्त काढली. किती वेळ लागला ग राधिका काढायला तुला ही?
अर्धा ते एक तास लागला.
एक दीड एक ते दीड तास लागला असेल नाही? हां, तिला खूप नाद आहे. मधलं पाहूयात आपण कशी कशी तयारी केली ते दाखवा मला आता. सगळं आता कशी तयारी केली आणि फंक्शन पण चालू झालेलं आहे. महिला वगैरे आल्यात, काही झालं यांचं आणि आता सुरुवात झाली. पहा किती टाइम झालाय का आता? सहा वाजलेत. आता आतमध्ये चला, कशी तयारी आहे ती पहा. आता फंक्शन पण चालू झाले.
वृंदावनी हळदी कुंकू लावायली. वृंदावनी लाव लाव, तुझं तुझं कर. राधिकाने खूप छान डेकोरेशन केलं इथे विठ्ठलाचं, विठ्ठलाची पूजा करून. पहा
दोन्ही मुलीचे, दोन मुलीच आहेत असं. बरं, आपल्याला हो
ए बाळा, तिळगुळ तिळगुळ देऊ का?
ना. तुमचं आलं का नाही बाळ?
येणार आहे आमचं बाळ आता आल्याजवळ दहा बारा दिवसात.
हो का? बरं, या बघा.
आलो दे रे बाळा त्यांना.
हो.
डेकोरेशन.
ए, दोन नेऊन दे, जा दोन नेऊन दे.
फास्ट देऊन आले.
नाही वर गेले. या बरं का ताई. हो, छान केले बाबा. केलेले नाही. या मग. हो.
गंध किती छान लागलाय पांडुरंगाला बघा ना.
गंध हा खूप सुंदर लागलं, छान लावलाय. कोणी लावलाय ग?
अर्धा अर्धा वृंदावनी आणि अर्धा सविता.
त्यांनी भुका लागलाय
त्याने एक थीम तयार केलेली आहे. काय केले राधिका, सांग बरं.
इथे आम्ही मकर संक्रांतीनिमित्त मी पतंग उडवणाऱ्या मुलांचे चित्र काढलेले आहे.
हा, कला आहे ग तुझ्या अंगात, खूप सुंदर काढलंय. मग ते समोर ठेवायला पाहिजे ना, आता दिसलं म्हणून तुला विचारते मी. आणि नाश्ता आणलाय, हा चुलीवर बनवलेला आहे नाश्ता, खूप टेस्टी झालेला आहे. पुलाव केलेला आहे, मस्त आहे. वृंदावनी नाव आहे हिचं, छोटी जाऊ. चालू आहे, खूप जण येऊन गेल्या, अजून चालूच आहे. ह्या मोठ्या जाऊ बाई उषा वहिनी आल्या.
अगं बघ तर.
निकिता, निकिताची आहे गुड न्यूज. वरती बनवली आहे चुलीवर, शक्यतो आपल्याला पाहायला भेटत नाही. चुलीवरून पहा हविशी तयार केलेली आहे, इथे तयार केलेली आणि खूप टेस्टी खमंग झाली आहे, मस्त झाली. वा, अशी पाहायला पण भेटत नाही ग, मस्त. आता गरम गरमच आहे सगळ्यांना. आत्ताच मी पण केला नाश्ता, गरमच होता. हे पहा इकडचं वातावरण मस्त, झाडं वगैरे लावले सगळे. इथे आम्ही पहिलं राहिलेलो, म्हणजे माझ्या मिस्टरांचं बालपण इथंच गेलेले.
किती छान लावली. हवेशीर आहे सगळं. हे पहा, झालंय आता सगळं झालंय. आता घराकडे निघाले, अजून एका ठिकाणी जायचंय. इथलं झालंय आता. आले मी घरी आता आणि आमच्या शेजारीच आहे हळदी कुंकू. इकडे जायचंय. ज्या ठिकाणी मी भांडायला गेले होते त्या दिवशी त्यांच्याच घरचं आहे, सीमाच्या इथलं.
मऊ वेळ जातो ग. मॅडम या उद्या, आज तुम्ही नाही.
इकडे इकडे आहे हळदी कुंकू. सुंदर रांगोळी काढली, पतंग वगैरे हातमध्ये. चालू झालं इथलं पण. संध्याकाळचे आता सात वाजलेत.
फर्निचर आज कालच झालंय. जुजूनी आज आजचं काम केलं लाईट फिटिंगचं. मला किरण जुजूनी मला म्हणजे अगं मला आता तरी जाऊ दे, चार वाजता होते. मला म्हणजे आता तरी जाऊ दे, मला बायका येऊन बसतात, मला म्हणावं लागलं या या म्हणून. म्हणलं नाही पण तुम्हीच करून जायचं म्हणलं.
हा ही सीमा, हिच्या इथं हळदी कुंकू आहे. हाय करायली नुसतं. इकडे बघ, बोल ना काहीतरी. सेट किती छान मांडलाय सगळा. झोप बाळाची. पिल्लू स्माईल दे, चल स्माईल दे, स्माईल दे पिल्लू. आहा, दिसले की नाही? दिसले की नाही? ल्या स्माईल द्या, हशा थोड्याशा. माही, माही नाव आहे बाळाचं, माही. सगळ्या बाहेर एंगेज येतात आणि हे बाळ मस्त पाण्यामध्ये खेळतंय. मध्ये आते बाळाला भेटायला. इकडं चालू आहे यांचं नाश्ता वगैरे देणं. या या या, मी welcome करते तुमचं. या, सेम सेम साड्या.